नमस्कार. असं म्हणतात की प्रेमात आणि युद्धात सर्व काही क्षम्य असतं. छत्रपतींनी देखील ताकदीपेक्षा युक्तीचाच अधिक वापर करून अनेक लढाया इतिहासामध्ये जिंकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. याचाच प्रत्यय सध्या सुरू असलेल्या Iran आणि Istrayal युद्धादरम्यान आलेला आहे. Mosad ही इस्रायलची सर्वात प्रभावी गुप्तचर यंत्रणा, जगातील सर्वात धोकादायक आणि अचूकपणे काम करणाऱ्या एजन्सींपैकी एक. तिची कार्यशैली इतकी गुप्त आणि प्रभावी आहे की अनेकदा तिचं ऑपरेशन पूर्ण होईपर्यंत संबंधित देशाला त्याचा सुगावा देखील लागत नाही. इस्रायलने याच गुप्तचर यंत्रणेचा वापर करून इराणच्या अणुकार्यक्रमाशी संबंधित असलेल्या 9 वरिष्ठ शास्त्रज्ञांचा गेम करून जगाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. अमेरिकेच्या शक्तिशाली बॉम्बपेक्षाही खतरनाक ठरलेली ही Mosad ची मोहतरमा 9 जणांचा काळ बनून आली आणि इराणमध्ये त्यांचा करेक्ट कार्यक्रम करून गेली. नक्की ही Mosad गुप्तचर यंत्रणा काय आहे आणि तिची कार्यशैली कसं आहे, तिचं नेटवर्क काय आहे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. Iran आणि इस्रायलमध्ये सध्या जोरदार धुमश्चक्री सुरू आहे. 13 जूनपासून इस्रायलनं Iran विरोधात आपली गुप्त मोहीम अधिक तीव्र केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून इस्रायलच्या Mosad या गुप्तचर यंत्रणेतील एका महिला एजंटनं इराणच्या अणुकार्यक्रमाशी संबंधित असलेल्या 9 वरिष्ठ अधिकाऱ्यांचा अतिशय गुप्तपणे खून केलेला आहे. हे सर्वजण एकाच पद्धतीने त्यांच्या घरी किंवा विशिष्ट ठिकाणी झोपलेले असताना मारले गेलेत. यामागे त्यांची अचूक माहिती, त्यांची दिनचर्या, त्यांचं स्थान व सुरक्षा व्यवस्था यांच्यावर मोठा अभ्यास करून हा गेम करण्यात आलेला आहे. या सर्व मोहिमेत लक्षवेधी ठरली ती Mosad ची महिला ब्रिगेड आणि त्यातही विशेष म्हणजे इराणच्या गुप्तचर यंत्रणेला याचा सुगावा देखील लागला नाही. हे खून कोणत्या पद्धतीने घडवले गेले याची माहिती समोर येताना एक नाव समोर आलं, ते म्हणजे Cathrin paraze. फ्रेंच नागरिकत्व असलेली कॅथरीन Mosad च्या विशेष मोहिमेसाठी एक वर्ष आधीच इराणमध्ये आली होती. इस्लाम धर्म स्वीकारून तिनं स्थानिक शिया समाजात प्रवेश देखील केला आणि एका वर्षातच ती इराणच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कुटुंबात इतकी खोलवर रुजली की कुणाला संशय देखील आला नाही. हनी ट्रॅपचा वापर करून तिनं गुप्त माहिती या अधिकाऱ्यांकडून मिळवली आणि त्यांची गरज संपल्यावर त्यांचे खून केले. आता ही Mosad यंत्रणा नक्की कशा पद्धतीनं आपलं नेटवर्क चालवते ते आपण पाहूयात. जगभरात कुठेही लपून बसलेल्या आपल्या शत्रूंना शोधून काढून त्यांना कायमचं संपवण्याचं काम Mosad ही यंत्रणा करते. Mosad ची काम करण्याची पद्धत ही खूपच वेगळी आहे. Mosad मध्ये जवळपास 1200 गुप्तहेर काम करतात. त्यापैकी 40% महिला आहेत, म्हणजे जवळपास 300 महिला Mosad मध्ये कमांडर म्हणून काम करतात. या लेडी ब्रिगेड म्हणजेच ब्युटी विथ ब्रेन असतात. कोणतंही कठीण काम त्या लीलया पार पाडत असतात.
आपल्या सौंदर्याच्या बळावर समोरच्या व्यक्तीला घायाळ करणं आणि त्याला आपल्या जाळ्यात ओढणं यात या ललना तरबेज असतात. अत्यंत देखण्या, आत्मविश्वासपूर्ण आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्र हाताळण्याच्या कौशल्याने युक्त या महिलांना भरती केलं जातं. त्यासाठी त्यांना कठोर परिश्रम, त्याचबरोबर विशेष प्रशिक्षण देण्यात येतं. मानसिक लवचिकता, गुप्त संवाद, शस्त्र हाताळणे, अभिनय, भाषाज्ञान व इतर अनेक कौशल्य देखील त्यांना शिकवली जातात. बहुतेक महिला या अविवाहित असतात, कारण त्यांना मिशनवर दीर्घकाळ राहावं लागतं. जीवनशैलीत सतत बदल करावे लागतात. वेशभूषा, धर्म, भाषा आणि वर्तनात सातत्यानं बदल करावे लागतात. हे एजंट वर्षानुवर्ष मूळ ओळख विसरून मिशनवर वावरत असतात. Mosad मध्ये महिला एजंटची भरती करणं खूप कठीण असतं, कारण त्यांची छोटीशी चूक देखील त्यांना मृत्यूच्या दारापर्यंत घेऊन जाऊ शकते आणि याची जाणीव त्यांना देखील असते. पण देशासाठी हा धोका पत्करण्यास इस्रायलमधील अनेक महिला तयार असतात. टाइम्स ऑफ इस्रायलमधील एका जुन्या रिपोर्टनुसार Mosad च्या महिला एजंट्स उच्च पदावरून हेरगिरी करण्याचं काम देखील एक्सपर्टपणे करतात. या महिला एजंटना मिशनच्या दरम्यान काही मर्यादा सुद्धा घालून दिलेल्या असतात. या मर्यादा पाळूनच त्यांना मिशन पूर्ण करावं लागत असतं. Mosad च्या महिला एजंट्सचं आयुष्य एखाद्या सिनेमासारखं असतं, पण सिनेमा एवढं आकर्षक मात्र नसतं. त्या फक्त आणि फक्त देशासाठी असली मिशन्स पार पाडत असतात. या एजंट्स मिशन कंप्लीट करण्यासाठी कोणत्याही थराला जातात, पण कितीही मोठं अथवा कितीही महत्त्वाचं मिशन असो, काही मर्यादा या त्यांना पाळाव्याच लागतात. जोपर्यंत त्यांना सांगितलं जात नाही तोपर्यंत त्या कोणत्याही थराला जात नाहीत. आजवर अनेक अवघड मिशन्स या महिला ब्रिगेडनीच पूर्ण केलेले आपल्याला पाहायला मिळतात, कारण काही वेळेस काही ठिकाणी पुरुषांना प्रवेश मिळत नाही. अशा वेळी या देखण्या महिलांना प्रवेश मिळण्याची शक्यता जास्त असते आणि याचाच फायदा घेऊन या महिला तिथं प्रवेश मिळवतात. या महिला मिशन पूर्ण करण्यासाठी त्यांच्या स्त्रीत्वाचा उपयोग करतात, पण कधी काळी मिशन पूर्ण करण्यासाठी कुणासोबत झोपण्याची वेळ येते तेव्हा मात्र Mosad त्यांना अशी परवानगी देत नाही. हे देखील तितकंच खरं आहे. एकूणच एजंट फ्लर्ट करू शकते, मात्र तिच्या शरीराचा वापर करण्यास तिला मनाई असते. देशभक्ती आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी समर्पणाची भावना घेऊन लढणाऱ्या Mosad ची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.